करिअर मेकिंग गायडन्स युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. महाराष्ट्र सीईटी सेल आज दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस neet ug दोन हजार पंचवीस मधील सीईटी सेल मार्फत ग्रुप बी बीएमएस, बीएचएमएस आणि बीयूएमएस साठी जो online stray vacancy round one आणि टू झालेला होता, त्यानंतर online stray vacancy round three आणि फोर याच्यासाठीचं शेड्यूल आता म्हणजेच वेळापत्रक पब्लिश झालेलं आहे. त्यानुसार आपल्या सर्वांना तेच सर्व पहिल्यांदा सांगतो आणि त्या संदर्भात आपण डिटेल्स चर्चा करणार आहे. सीट मॅट्रिक्स डिस्प्ले जे काही online stray vacancy round B M S आणि बीएचएमएस साठीचं कॅटेगरी वाईज किती सीट्स कुठे वेकंट आहेत हे कळण्यासाठीची डेट ही आज संध्याकाळी म्हणजे बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे. आता या ठिकाणी आणखी एकदा ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड आपल्याला साठी सुद्धा चॉईस फिलिंग दिलेली आहे. ऑनलाईन प्रेफरन्सेस किंवा choice filling process eligible candidates of online stray vacancy round three आणि फोर साठी एकच चॉईस फिलिंग दिलेले आहे. Online stray vacancy round one आणि टू मध्ये जर तुम्ही फिलेली म्हणजे चॉईस फिलिंग दिलेली असेल ती डिलीट झालेली आहे. आता आपल्याला नवीन चॉईस फिलिंग द्यायची आहे. The same preferences shall be operated for submitted rounds if any. जर समजा आणखी एखादा राऊंड झाला, स्ट्रे वेकन्सी राऊंड फाईव्ह झाला, तर तुम्ही हे जे चॉईस फिलिंग आता करणार ही शेवटचे शंभर टक्के. आणि पहिल्या राऊंडला म्हणजे online stray vacancy round one मध्ये जी चॉईस फिलिंग केलेली आहे ती तुमची डिलीट झालेली आहे, म्हणजे नल झालेली आहे. आता आपल्याला नवीन चॉईस फिलिंग करायची आहे, त्यासाठी आपल्यासाठी जी डेट दिलेली आहे ती डेट मात्र तेरा आणि चौदा दोन दिवस आहे, म्हणजे उद्या आणि परवा दोन दिवस संध्याकाळी बारा वाजेपर्यंत आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. रिझल्ट आपल्याला पंधरा तारखेला लागेल, सोळा सतरा अठरा तारखेला आपल्याला रिपोर्टिंग करायचं आहे, परत एकोणीस तारखेला परत ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड फोरचा रिझल्ट लागेल आणि त्याच्यानंतर जे काही रिपोर्टिंग अठरा नंतर एकोणीस आणि वीस दोन दिवसात आपल्याला रिपोर्टिंग करायचं आहे. आता बघा, यानंतर आपले सगळे कन्सेप्ट क्लिअर झालेले आहेत हे तुम्हाला मी आता सांगणार आहे. एक तर पहिली गोष्ट, नवीन रजिस्ट्रेशन ओपन झालेलं आहे का, तर शंभर टक्के ओपन झालेलं नाही. त्यामुळं सगळ्यांचे मार्ग म्हणजे आता ELIGIBILITY CRITERIA कमी होईल का, तर शंभर टक्के होणार नाही. त्यामुळं ज्यांचं रजिस्ट्रेशन ऑलरेडी आहे अशाच विद्यार्थ्यांसाठी ही संधी उपलब्ध आहे. एक दुसरा महत्वाचा मुद्दा या अनुषंगाने येणार आहे तो म्हणजे जो काही बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांना वाटत होते की स्पॉट राऊंड किंवा इन्स्टिट्यूट लेवल राऊंड म्हणजे मेल करून किंवा कॉलेजवरती जाऊन ऍडमिशन होण्यासाठीचा जो इन्स्टिट्यूटवरती जाऊन जे कॉलेजच्या हातात असणाऱ्या सीट्स आहेत त्या संदर्भामध्ये काही राऊंड होणार आहे का, तर त्याला पूर्ण विराम मिळालाय. शंभर टक्के ऑनलाईन ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. ऑफलाईन व्हिजिट म्हणजे जे काही आपल्या कॉलेज लेवलवरती किंवा इन्स्टिट्यूट लेवल किंवा ज्याला स्पॉट राऊंड म्हणतो हे होणार नाही असं पण होत आहे. Online stray vacancy round one आणि टू साठी जशी प्रोसेस झाली ती दहा दिवसाची होती, तशीच ही पण प्रोसेस झालेली आहे. यामध्ये आपल्याला online stray vacancy round three साठी चॉईस फिलिंग करायचे, ती चॉईस फिलिंग परत एकदा फ्रेश केली जाईल. त्यावेळेस आपल्याला काही नवीन कॉलेज आलेले असतील तर ते कळेल, परंतु आता सुद्धा आपल्याला सीट मॅट्रिक्स आल्यानंतर आपल्या लक्षात येऊ शकतं की काही नवीन कॉलेज आलेच आहेत किंवा नाही. त्यामुळं आता सध्या तरी सांगू शकत नाही. सीट मॅट्रिक्स आलं की मी तुम्हाला त्या संदर्भातल्या डिटेल गोष्टी सांगेल. ओके, नवीन कॉलेज आलेत का ते पण आपल्याला त्यावेळेस कळेल. एक तर पहिली गोष्ट यामध्ये पहिली चॉईस फिलिंग केलेली तुमची बाद झालेली, आता नवीन चॉईस फिलिंग करावी लागेल. ही चॉईस फिलिंग तुम्हाला दोन्ही राऊंडसाठी म्हणजे ऑनलाईन स्ट्रे राऊंड थ्री आणि फोर साठी राहील. कदाचित फाईव्ह जरी झाला, कदाचित झाला तरी सुद्धा हीच चॉईस फिलिंग होईल असं त्याचं म्हणण्यात आले. म्हणजे कॉलेजच्या हातात कोणतीही सीट ठेवलेली नाही. एमबीबीएस bds साठी स्पॉट राऊंड जसा होता होणार होता तसा स्पॉट राऊंड यावर्षी बीएमएस बीएचएमएस साठी होणार नाही, ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. आणखी एकदा चॉईस फिलिंग करू शकता. ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी वन आणि टू आणि त्याचबरोबर त्याच्या अगोदरच्या राऊंडमध्ये round one two three four या सर्व राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि कॉलेजवरती जाऊन ऍडमिशन घेतलेलं आहे असे विद्यार्थी, त्याचबरोबर जर समजा राऊंड थ्री मध्ये आणि online stray vacancy round three online stray round online stray vacancy round one आणि टू मध्ये ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं होतं त्याचबरोबर त्यांनी ऍडमिशन घेतलेलं असेल किंबहुना घेतलेलं नसेल अशा दोन्ही विद्यार्थ्यांना या प्रोसेसच्या बाहेर टाकलं गेलेलं आहे. एक त्याचबरोबर एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक असा आहे तो म्हणजे आपण सर्वजण आता ज्या विद्यार्थ्यांना एलिजिबल झालेले नाहीत अशा विद्यार्थ्यांसाठी एकच सुवर्णसंधी उपलब्ध आहे, ती म्हणजे इतर राज्यामध्ये एकतर एकशे तेरा पेक्षा कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीचा सर्व प्रकारचा मार्ग बंद झालेला आहे. एकशे चव्वेचाळीस पेक्षा कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना काही करता येणार नाही जर ते ओपन आणि डब्ल्यू एस मध्ये असतील. आता कन्सेप्ट क्लिअर झाला. नवीन कॉलेज येणार आहे का तर सीट मॅट्रिक्स आली की तुम्हाला मी सांगेन. आपल्या सर्व तमाम महाराष्ट्रातील विद्यार्थी आणि पालकांना प्रत्येक टप्प्यावरती आपण गायडन्सची सिरीज चालू ठेवली, अगदी शेवटच्या टप्प्यावरती आले. आपलं हे नातं गेले वर्षभर चालू होतं, प्रत्येक टप्प्यावरती आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, बऱ्याच जणांना त्याचा लाभ झाला किंबहुना त्याचा आम्ही लाभ होण्याचा प्रयत्न केला. अशा सर्व विद्यार्थी पालकांचं त्यांचं करिअर सुकर बनवण्यासाठी आम्ही ऑथेंटिक माहिती देण्याचा प्रयत्न केला. आपल्या सर्वांना तुमच्या आयुष्यातली मोठी मोठी शिखरे तुम्ही पादाक्रांत करावी एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करू. आणि ज्या विद्यार्थ्यांना रिपीट करायचंय, एलिजिबल झालेले नाही, त्यांचं ऍडमिशन झालेलं नाही, असे सर्व विद्यार्थी आपल्या पेड काउन्सिलिंगमध्ये दोन हजार सव्वीस साठी जॉईन करू शकतात. ते शंभर टक्के आपला प्रोसेस सुरू आहे. दोन हजार पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना घेणारा भारत देशातील सर्वात एकमेव चॅनलच्या अनुषंगानं C M G career making guidance जे काही फ्री अपडेट्स असतील किंवा पेड काउन्सिलिंग प्रोग्राम मध्ये आपण सामील व्हा, एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.